एकेकाळी वैभवाच्या शिखरावर असलेल्या सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत तत्कालीन संचालक आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या आक्षेपार्ह कारभारामुळे अनुत्पादक असलेली दोनशे अडतीस कोटींची कर्जे आणि त्यामुळे बँकेला सोसाव्या लागलेल्या अकराशे तीन कोटी रुपयांची जबाबदारी तत्कालीन बत्तीस संचालक आणि दोन अधिकाऱ्यांवर निश्चित करण्यात आली आहे. या घोटाळ्याच्या चौकशीचा अहवाल डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांनी सहकार विभागाला सुपूर्द केला असून घोटाळ्याची रक्कम संबंधित संचालकांकडून वसूल करण्याची शिफारस यामध्ये करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा बँकेच्या घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील, त्यांचे पुत्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, बार्शी विधानसभा निवडणुकीत निवडून आलेले शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार दिलीप सोपल आणि दीपक साळुंखे पाटील यांच्यासह अन्य बड्या नेत्यांचा समावेश असल्याने या कारवाईच्या शिफारसीमुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. याबाबतची रक्कम वसुलीचे प्रशासकीय आदेश निघालेत. बँकेच्या संचालकांकडून त्यांच्याच नातेवाईकांच्या संचालकांना कोट्यवधींचे कर्ज वाटप, तारण मालमत्तेपेक्षा जास्त प्रमाणात कर्ज वाटप आणि अखेरीस हे कर्ज थकवत बँकेची फसवणूक करण्याचे हे प्रकरण आहे. बँकेच्या संचालकांनीच केलेल्या या घोटाळ्याची यावेळी आलेली असलेली रक्कम दोनशे अडोतीस कोटी रुपये होती. या सर्व गैरव्यवहाराची दखल घेत रिझर्व्ह बँकेने दोन हजार अठरा साली सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळ बरखास्त केले. तेव्हापासून आजतागायत बँकेत सहकार खात्याकडून प्रशासकीय कारभार सुरू आहे. दरम्यान बँकेच्या आर्थिक नुकसानीची आणि तत्कालीन संचालक मंडळाची चौकशी करण्यासाठी राज्याचे सहकार विभागाचे निवृत्त अप्पर निबंधक डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून सोबत नियुक्ती झाली. सहकार कायदा एकोणीसशे साठच्या कलम अठ्ठ्याऐंशीनुसार डॉक्टर तोष्णीवाल यांनी चौकशी केली. यात सहा वर्षानंतर चौकशीअंती बँकेच्या संबंधित तत्कालीन संचालकांसह अधिकारी आणि सनदी लेखापालांवर नुकसानीबद्दल जबाबदारी निश्चित करण्यात आली. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक फसवणूक केल्याप्रकरणी माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्यासह संचालक, उपाध्यक्ष, कार्यकारी संचालक यांच्यासह तेवीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. सांगोला तालुका सहकारी साखर कारखान्याची तारण ठेवलेली अकरा कोटी चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार रुपयांच्या साखरेची सर्वांनी परस्पर विक्री केल्याचा आरोप आहे. वरिष्ठ शाखा निरीक्षक अरविंद श्रीमंत काळेंच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल झाला आहे.